नमस्कार दिव्यांग बांधवांनो, मी तानाजी घोडके, संस्थापक अध्यक्ष, दिव्यांग उद्योग समूह महाराष्ट्र राज्य. या सामाजिक संघटनेच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये आपण दिव्यांगाच्या विविध योजना तसेच इतर शासकीय निमशासकीय नोकरी संदर्भातील माहिती दिव्यांगांना देण्याचं काम करत आलेलो आहोत. दिव्यांग बांधवांनो, गेल्या काही दिवसापासून सोशल मीडियावर एक महत्त्वाचा संदेश फिरत आहे, तो म्हणजे 5 लाखापर्यंत दिव्यांगांना 2 रुपये टक्क्याने कर्ज वितरित होणार अशी घोषणा आर्थिक बजेटमध्ये महाराष्ट्र शासनाने करण्यात आलेली आहे आणि ही खरी आहे. या संदर्भात चर्चा करण्यासाठी मी आज आपल्यासोबत आलेलो आहे. विद्यार्थी मित्रांनो, दिव्यांग बांधवांनो, जर आपण अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. या संदर्भातील माहिती आपण आताच्या भागामध्ये घेणार आहोत. चला तर मग घेऊ आपण. दिव्यांगांना 5 लाखापर्यंत कर्ज 2 रुपये टक्क्याने मिळणार, कुठे मिळणार, अर्ज कसा करायचा या संदर्भातील माहिती, संपूर्ण माहिती या भागामध्ये घेणार आहोत. सर्वप्रथम आपण आमच्या youtube चॅनलवर आले असाल तर सबस्क्राईब करा. आपल्याला फॉर्म व इतर माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात येणार आहे. महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त विकास महामंडळ मर्यादित मुंबई अंगीकृत उपक्रम आहे. केंद्र शासनाच्या सामाजिक न्याय अधिकारिता मंत्रालयाची सर्वोत्कृष्ट राज्य प्राधिकृत वाहिनी 2016च्या पुरस्काराने सन्मानित महामंडळे आहे. महाराष्ट्र राज्य वित्त विकास महामंडळाच्या माध्यमातून दिव्यांग व्यक्तींच्या निरंतर सेवेसाठी ही महामंडळे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. यामध्ये राष्ट्रीय महामंडळामार्फत राबविण्यात येणारी दिव्यांग स्वावलंबन कर्ज योजना, राष्ट्रीय महामंडळाचा सहभाग, राज्य महामंडळाचा सहभाग, एकूण लाभार्थी रक्कम आणि त्याचा व्याजदर आणि त्याची परतफेडीचा कालावधी या ठिकाणी देण्यात आलेला आहे. त्यानंतर वैयक्तिक थेट कर्ज 50,000 रुपयाचं 2 रुपये टक्क्याने मिळणार आहे. कालावधी आहे 3 वर्ष फेडायचा. ही योजना महामंडळामार्फत राबवण्यात येणार आहे. याचे फॉर्म देखील आपल्या दिव्यांग उद्योग समूह कार्यालयाला उपलब्ध आहे. त्याचबरोबर दिव्यांग आयुक्तालय पुणे यांच्यामार्फत महाशरद पोर्टल राबवण्यात आला आहे. राज्यातील व्यक्तींना विनामूल्य सहाय्यक उपकरणे मिळवण्यासाठी याचा उपयोग केला जातो. तसेच दिव्यांग व्यक्तींना स्वावलंबी करण्याच्या दृष्टिकोनातून हरित ऊर्जेवर चालणाऱ्या पर्यावरणस्नेही वाहनावरील दुकान, मोबाईल ऑन शॉप व्हेकल उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. याची माहिती अशी की 15 यासाठी लागणारी आवश्यक कागदपत्र या ठिकाणी देण्यात आलेली आहेत. कर्ज वितरणासाठी जामीनदाराच्या अटी, शासकीय निमशासकीय जामीनदाराच्या कार्यालयातील अपहरण संबंधित अधिकारी यांच्यासह हमीपत्र किंवा इतर जी काय मुदत आहे ही या ठिकाणी देण्यात पात्रता प्रत्येकाने वाचायच्या आहेत. अस्थिव्यंग प्रवर्गातील महिला वगळून इतर दिव्यांग महिलांना 50,000 पर्यंत व्याजदरात 1% सूट अनुज्ञेय राहील. NHFDC योजनामध्ये लागू राहील. एकच ध्यास, दिव्यांगाचा सर्वांगीण विकास. अतिशय चांगला उपक्रम महाराष्ट्र शासन राबवत आहे. दिव्यांग बांधवांनो, आपणाला लागणाऱ्या कागदपत्राची यादी, कोणकोणती कागदपत्रे लागतात या संदर्भातील माहिती आपण आता पुढच्या भागामध्ये घेणार आहोतच. आता आपण सध्या पाहिलं की आपल्याला लागणाऱ्या जो कागदपत्र आहेत, याच्या योजना आहेत, या योजनांची माहिती आपण पाहिली. आता आपण पाहू की फॉर्म कशा पद्धतीने आपल्याला उपलब्ध होणार आहेत आणि त्या फॉर्म आपल्याला भरून द्यायचा आहे. आता या ठिकाणी 5 लाखापर्यंत जे उत्पन्न आहे यासाठी लागणारा फॉर्म आहे. महाराष्ट्र राज्य वित्त विकास महामंडळ या योजनेच्या अंतर्गत 5 लाखापर्यंत व्यवसायासाठी कर्ज मागण्याचा अर्ज या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आपण अर्ज पाहू शकता. अर्जाची माहिती आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अर्ज आपल्याला देण्यात येणार आहे. जरी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला जोपर्यंत सबस्क्राईब करणार नाही तोपर्यंत आपल्याला अर्ज डाउनलोड होणार नाहीत. आपण काय करा, सबस्क्राईब करा, आपल्याला ऑटोमॅटिक अर्ज डाउनलोड होतील. अशी महत्त्वाची माहिती की याच फॉर्ममध्ये आपल्याला काय भरायचं, फॉर्म कसा आहे याची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. या ठिकाणी दिव्यांग व्यक्तीचे नाव, दिव्यांग व्यक्तीच्या योजनेचे नाव, दिव्यांग व्यक्तीचे सध्याचा जन्म दिनांक, सध्याचे वय, वडिलाचे नाव, दिव्यांगत्वाचा प्रकार, पत्ता, लिंग, वडिलाचा पतीचा व्यवसाय, शिक्षण, प्रस्तावित व्यवसाय कोणता करायचा आहे त्या व्यवसायासंदर्भात माहिती, आपला UDID क्रमांक, कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न, मोबाईल क्रमांक, दिव्यांगाचे प्रमाणपत्र वैद्यकीय असावे, मतदान card, PAN card, Aadhaar card, वयाचा दाखला, स्थानिक वास्तव्याचा पुरावा, शैक्षणिक प्रमाणपत्र, कर्जबाजारी नसल्याचे नादेयक प्रमाणपत्र, विवाह नोंदणी प्रमाणपत्र, व्यवसायासाठी जागेचा सिटी सर्वे उतारा 8 7/12, 3 पासपोर्ट आकाराचे फोटो, रहिवासी प्रमाणपत्र, तहसील कार्यालयाकडे रहिवासी दाखला इत्यादी सर्व कागदपत्रे आपल्याला लागणार आहेत. 10 कागदपत्र लागणार आहेत. या 10 कागदपत्र आपल्याला सर्वांना कंपल्सरी आहे.
बँकेकडून कर्ज अथवा सरकारी अनुदान घेतले असते त्याचा तपशील आपल्याला द्यायचा आहे. त्याचबरोबर एक प्रतिज्ञापत्र आहे, हे प्रतिज्ञापत्र आपल्याला भरायचं आहे. या ठिकाणी आपल्याला काय करायचे, 2 साक्षीदार घ्यायचे आहेत. आपल्याला कर्ज मिळवण्यासाठी जे लागणारे 2 साक्षीदार आहेत त्या साक्षीदारांची नावे आणि सही या ठिकाणी आपल्याला फॉर्मवर घ्यायची आहे. अशा प्रकारचा फॉर्म आहे. त्यानंतर व्यवसायाचा अहवाल द्यायचा आहे. आपण ज्या ठिकाणी व्यवसाय करणार आहे त्या व्यवसायाचं नाव, ठिकाणाचं नाव, व्यवसायात गुंतवलेले भांडवल, उदाहरणार्थ स्वतःची जमीन स्वतःची आहे होय नाही, शेड इमारत आहे होय नाही, धंद्याचं लायसन आहे होय नाही, उद्योग निवडण्याचं कारण, जमीन, इमारत, यंत्रसामुग्री, फर्निचर इतर सर्व, खेळते भांडवल किती, 3 महिन्याकरता लागणारा कच्चा माल किती, 3 महिन्यानंतर इतर सरकारची रक्कम किती, ही सर्व माहिती आपल्याला भरून द्यायची आहे. ही माहिती भरून देण्यासाठी आपण एखाद्या CSC संपर्क करून त्याची माहिती या ठिकाणी सविस्तर घेऊ शकता. आपण 5 लाखाचा व्यवसाय करणार आहे, त्यासाठी कच्चा माल किती, मंजुरी किती, कर्जावरील व्याज किती, इतर सर्व माहिती आपण एखाद्या CA कडनं माहिती घेऊन फॉर्म भरू शकता. मालाच्या विक्रीचा सध्याची परिस्थिती म्हणजे एकूण लागणारं कर्ज किती, महामंडळाकडून 95% महामंडळाकडून मिळणार आहे, स्वतःचं भांडवल 5% गुंतवायचं आहे. अशा सर्व अटीच्या नियमावर आपल्याला हे फॉर्म भरून द्यायचा आहे. हा फॉर्म भरून दिल्याच्या नंतर हा फॉर्म आपल्याला काय करायचा आहे, महामंडळ ज्या ठिकाणी नेमून दिलेले महामंडळ आहे त्या महामंडळाच्या ठिकाणी आपल्याला अर्ज सादर करायचे आहे. अशा प्रकारे आज आपण दिव्यांगांना 5 लाखापर्यंत कर्ज मिळण्याच्या फॉर्मच्या संदर्भात माहिती घेतली. नवीन अपडेट माहितीसाठी आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.